तू किती दिवस कलर काढतोस? म्हणजे असं पाच दिवस झाले कलर काढून.
पाच दिवस.
ओके. आणि व्हाईट किती दिवसात संपवला आज?
दोन दिवस.
दोन दिवसात ना? गणपती मस्त वाटतं. आतमध्ये पण बघ व्यवस्थित गणपती चालू आहे.
भरलास ना मी
इकडे इकडे हे गौरव साहेब हे बाहेरचा रंग करवतात, बाहेर गणपतीचा कलर काढतात ते
तू भरलास ना? आम्ही भरला.
डायरेक्ट बाहेर काढतो.
संदेश. तर नमस्कार मित्रांनो, मी नितेश नारायण गौर तुमचं स्वतः स्वागत करत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो आज तारीख बावीस आणि संध्याकाळी साडेपाच वाजले आहेत आणि थोडंसं सकाळपासून पाऊस बरं दोन दिवसापासून असं मनाक हरकत नाही. चार दिवस कंटिन्यू कोकणात खूप पाऊस लागता, दोन दिवस जरा पाऊस कमी आहे त्याच्यामुळे थोडंसं बरं वाटतं. ऊन पण पडतं आणि पाऊस पाऊस असा कसो नाही असा शेती वगैरे असतात लोकांची, पाऊस होयो पण कंटिन्युअसली पाऊस नको, कारण की त्याने खूपच परिस्थिती बेकार जाते. मुंबईत पण तुम्ही बघितलं असेल खूपच या. तर मित्रांनो आज व्हिडिओचं कारण असा असा की आपण आता चालला होता गणपती शाळेत, आपल्या गणपती शाळेत चालला वाडीतल्या. तर तिकडे काय काय तयारी झाली आहे, कसं काय झालं आहे ते जाऊया. माझ्या माझ्या ते लेखणी चालू आहे तिकडे, तर लेखणी वगैरे सगळं चालू आहे. सो तिकडे जाऊया, कसं काय होतं आता बघूया. सो चला जाऊया तिकडे, कशी काय कामं गौरी आहेत ती बघूया. आणि आता पाचच दिवस राहिलेत गणपतीसाठी, त्याच्यामुळे गणपतीची तयारी सध्या जोरदार चालू आहे कोकणात. कोण रंग काढता, कोण बरे बाहेर साफसफाई चालू असा, प्रत्येकजण आपापल्या परीन आपापल्या आहे ना प्रत्येकाचं घर रंगवतात किंवा सजवतात, असं विषय असा मस्तपैकी असा माहोल असता यावेळी. तर चला तर पाच दिवसांनी आमचे चाकरमानी पण येतात आहेत गावाकडं, हळूहळू चाकरमानी दोन ते तीन दिवसांत पण येतील, म्हणजे दोन दिवसांत चाकरमानी काय काय उतरूक चालू झाले. सो बघूया कसं मस्त की मजा असते ती गणपतीची. त्या गणपतीचे तुमका व्हिडिओ पण मस्तपैकी येतले आहेत. थोडंसं आपण व्हिडिओमध्ये जास्त फोकस करणार आहोत. सो मस्तपैकी ते पण व्हिडिओ तुमच्या तिकडे येतले आहेत. सो नक्की बघा, वेगवेगळ्या ठिकाणी आपण जाणार, वेगवेगळ्या ठिकाणचे आपण काही गोष्टी आपण एक्सप्लोअर करणार आहोत. सो बघा मस्तपैकी व्हिडिओ असं येतो, तुमका व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा. माझ्या चॅनलवरून सबस्क्राईब केलं नक्की नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून तुमका असे नवनवीन व्हिडिओ भेटत जाते. चला तर मित्रांनो जाऊया आपण खाली गणपती शाळेत. सो चला, कलर विलर काढला ना, बाहेरचा कलर काढला ना, बाकी सगळे इकडे पण सध्या कलरिंगचं काम करूचा असा. तर एकमेकांनी आताच आपल्या <laughs> यावं यावं वैष्णवी जाता, एकमेकांनी कलर आणले नाही, हा कलर मारूच वा. इकडे साफसफाई केली नाही, संध्याकाळी तिकडे आपली साफसफाई केली ना, प्रत्येक इकडे तयारी करतात. तर चला जाऊया आपण खाली.
त्यांच्या तिच्या दिलो पाव थंय उभं राहून म्हणून हिला होतं ना. मग सकाळी बोलवलं एखादी पासा इले एकदम इले की येत. याची बी तुका कलर
आमचे संजय म्हणजे आमचे पप्पू कलर बिलर काढता. हे किती दिवस लागले कलर काढू भावा?
का
हां, हे का नाही असं तू किती दिवस कलर काढतोस? म्हणजे असं पाच दिवस झाले कलर काढून.
पाच दिवस.
ओके. नाही, व्हाईट किती दिवसात संपवला आज?
दोन दिवस.
दोन दिवसात ना? आता किती दिवस लागतील म्हणते? आता पाच दिवस अजून गणपती बाकी आहेत, होतील तोपर्यंत सगळ्या होणार ना?
हो ना.
हां, तो बाप्पू आपली सांगतात तिकडे. पप्पू पाठीमागे गौरव बसता, बाकी सगळे इकडे बसतात. हे बघा आपली गणपती शाळा, हे पण गणपती बघा. ॲक्च्युली कोणतं हा तर माका माहिती आहे, पण मी सांगत नाही. हे सगळे गणपती आमका माहिती आहेत कोणाकोणाचे आहेत ते, पण जरा प्रत्येका जरा सिक्रेट असावा. पण मोठं गणपती मस्त वाटतं. आतमध्ये पण बघ, व्यवस्थित गणपती चालू आहे.
भरलाच नाही
इकडे इकडे हे
तू भरलास ना?
पडला.
गौरव साहेब हे बाहेरचा रंग करवतात,
टाकला.
आम्ही भरला.
बाहेर गणपतीचा कलर काढतात ते.
नको, डायरेक्ट बाहेर काढतो. डायरेक्ट बाहेर काढ.
संदेश संदेश गडबड किती आहे रे? अजून किती दिवस लागतील? किती दिवस लागतील?
तीन दिवस.
तीन दिवसात क्लिअर म्हणता त्याच्या हिशोबाने होते. ऑलमोस्ट झाले क्लिअर. हे बघा सगळेजण कलर करतात आणि शेवटी ह्याच्याकडे येतात. शेवटी तो सगळा करणार आणि गणपती रेडी असता.
किती हजार तुझं?
मस्तपैकी अजून त्याचं नाम बीम काढू जा.
साडे
सो अजून त्याचे लेखणी केलेली आहे बघा तुम्ही, मस्त वाटतं.
I T आपण
प्रत्येकाच्या हाताच्या कलरच्या हिशोबाने होतं ते एक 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 करत करत प्रत्येकजण ते कलर करतात, कलरिंगचं काम करतात.
नऊ हजार. साडेसात पडले. किती?
आतमध्ये पण ठेवतात गणपती, तिकडे पण असतं. तुमका तिकडचे दाखवते, सावकाश जाऊ का.
तो या दोन तीन चार. ए
मस्त की मोठं गणपती आहे बघा.
कवर बघतोय टाकायचं.
त्याचं काम सुशांत करता. ती जागा थोडीशी छोटी आहे म्हणून हळूहळू जाऊ जाता.
हम्म.
की शेवटचे दिवस आहेत, त्यांका त्रास नको. हे बघा, हे पाठी पण गणपती आहेत, हे छोटे गणपती,
फोटो काढून घ्या.
छोटे गणपती बघू शकतास तुम्ही. हा बघा छोटे गणपती, ह्यांचा पण सेम कलरिंगचं काम जाऊचा. व्हाईट आणि त्याच्यानंतर बॉडी कलर केलेला असा, थोडीफार लेखणी वगैरे करूचा. हो गणपती आता जो त्याच्याकडे जातो आता संदेशकडे तो थोड्या वेळानं. आणि मोस्ट इकडे सगळेजण तेच आहेत. ह्यो आमचा सुशांत. किती दिवस लागत रे गणपती रंगू?
जास्त नाही, आज होतो लोक.
आज होतो तो
होय
मोठो गणपती हा, सगळ्यात मोठो गणपती होचा ना,
होय.
तर हो नाही त्याका डायरेक्ट. ते सुशांत, आमच्या नागेश
सोना
<laughs> सोना म्हणजे सोनेरी कलर रंगवता तो. ॲक्च्युली आपण आम्ही त्याला सोना म्हणतो.
सोनार सोनार सोनार.
अलंकार वगैरे सोना
हा, नागेश सोनार.
<laughs>
दागिने वगैरे कोणाचे हे करायचे असतील. मारली
हां, म्हणजे ॲक्च्युली थोडक्यात थोडक्यात सोनेरी काम तो करता म्हणून तो सोनार म्हणतात एका.
मारली कर मारली.
<laughs>
तर नागेश संपर्क साधा.
<laughs> हे बाकी सगळे बाकी जास्तच बसलो
घरी येऊन पण करू शकतो.
आणि बाकी सगळा इकडे लास्ट सगळा इकडे काम करतात संदेश.
डे नाईट
सगळे रात्रीचं ॲक्च्युली सगळ्या कामानंतर हे करतात, नाम काढताना बघू शकतास.
पहिल्यांदा होणार असतो माहिती आहे ना, सोडायचं
ते बघा नाम बीम काढता बाकी सगळे हे.
सोडलोच काय भेटत
आणि दोघे बाकीचे आमचे बाहेर आत बाहेर आहेत ते बघा. हे दोघांना काही जागा दिलेली आहे स्पेशल. हे बघा
या या
हे गणपती करता तो एक दोन म्हणजे सेमच आहेत गणपती ना रे, सेमच साच्याचे गणपती आहेत,
हा, सेमच.
सेमच.
सेमच आहेत पण कलरिंग थोडंसं वेगळा.
येस,
एक हा पिंक हा, शालू व्हाईट हा, तिकडे रेड हा, आणि त्याच्यानंतर शालू शालू काय सांगितलेला
हे देखो.
हां ब्ल्यू
येस,
ब्ल्यू असा इकडे. आणि हा आपलो गौरव. गौरव बाबा बघ बाबा, तू दिसलंच नाहीच. हां तो रंगून होत ना आज
दिसणार. हो, आता लगेच.
लगेच. अरे वा बाप रे बाप, स्पीड आहे स्पीड आहे स्पीड आहे स्पीड आहे.
माझं झालं रंगून. किती दिवसात किती विचार रंगवता इथं?
हे हो का तकडनं इलेला किती रंग होता सांग आता. एक दोन तीन
जास्त नाही, दोन.
तीन दोन ना, ठीक आहे मग होते. कधीच रे कधीच जरा अजून जरा या. आणि पप्पू तू किती रंगवता दिवसात?
चार.
<laughs> खरंच ना, चार एका दिवसात चार.
गणपती किती रंगवता आणि फोनवर किती बोलते विचारायला?
आम्ही आज बघितले नाही, काय माहिती नाही काय खरा रे.
सुशांत.
सुशांत सुशांत.
सुशांत हा विचारू.
हम्म.
अरे ओके सुशांत हा विचारू, ओके ओके.
फोनवर किती बोलतो आणि गणपती किती रंगवते?
सुशांत किती रंगवता सांग दिवसा?
दिवसात पाच गणपती
त्याच्यावर ना बरोबर.
त्याच्यावर
मग हे बाकीचे फोनवर.
<laughs>
दिवसात पाच, रात्रीचे वेगळे.
आणि नागेश साहेब सोनेरी काम किती करतात गणपतीवर?
ते सोनेरी ते दोन गणपती मारले का घरात चालले.
आमचे असतात दहा एक दिवसात ना.
दिवसात जा.
ते ॲक्च्युली सोनेरी काम करतात व्यवस्थित, म्हणून ते सोनार म्हणतात. काय माझ्या मस्ती असताय तुमका आता वाटत नाही, आता सगळं शांत कॅमेरा ऑन आहे म्हणून. सो आता इथं दोन तीन दिवसानंतर हा सगळा खाली होता ना.
आमचे बॉस नाही इलो उत्तमला.
हो ते आमचे उत्तम नाईक पण असतात, ते पण नाही योगत. दोन तीन दिवसानंतर या सगळ्या खाली असताना मग सगळे आपापले भरणार असले. चला तर मित्रांनो बघूया आपण गणपती कसे रंगवतात ते आपल्याकडे.
तर शेषनागावरच्या गणपतीची मूर्ती कशी वाटली नक्की सांगा कमेंटमध्ये. तर तुमका हे व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा. माझ्या चॅनलवरती सबस्क्राईब करा, नक्की नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून तुमका असे नवनवीन व्हिडिओ भेटत जाते. चला तर मित्रांनो, भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, आपली काळजी घ्या, धन्यवाद.